यंदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रासह कोल्हापुरात देखील महायुतीच्या बाजूने निकाल लागला. निकालानंतर राज्यात मुख्यमंत्रीपदासाठी खलबतं सुरू झाली. शेवटी भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मात्र मंत्रिमंडळ विस्तारात कोल्हापूरच्या वाट्याला नेमकी किती मंत्रिपदं येतात आणि कोणालाही मंत्रिपदं मिळतात हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. कोल्हापुरात निवडून आलेल्या आमदारांच्या कार्यकर्त्यांसह मतदारांना देखील हीच उत्सुकता लागून राहिली आहे. महायुतीने कोल्हापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचा सुपडा साफ केल्यानंतर मंत्रिपदाची माळ महायुतीच्या कोणत्या आमदाराच्या गळ्यात पडणार हे चित्र चौदा डिसेंबर रोजी स्पष्ट होण्याची दाट शक्यता आहे. जिल्ह्यात अपक्ष व भाजप तीन, जनसुराज्यच्या दोन, शिवसेना शिंदे गटाच्या तीन आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची एक जागा निवडून आली आहे. यामधून जिल्ह्यात एक राज्यमंत्रीपद आणि दोन कॅबिनेट मंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये कागलच्या हसन मुश्रीफ यांना पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रीपद मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. सलग सहाव्यांदा मुश्रीफ हे आमदार झालेत, तर राष्ट्रवादीच्या कोट्यातून त्यांच्याच नावावर मंत्रिपदासाठी शिक्कामोर्तब केला जाऊ शकतो. शिवसेनेचा विचार केल्यास निवडून आलेले तिन्ही आमदार मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. यामध्ये राधानगरी मतदारसंघातून निवडून आलेले प्रकाश आबिटकर यांची यंदा आमदारकीची हॅट्रिक झाली आहे. तसेच प्रचारादरम्यान राधानगरीकरांना एकनाथ शिंदे यांनी आबिटकरांना मंत्रिपद देण्याचा शब्द दिला होता. त्यामुळे सध्या उपमुख्यमंत्री असलेल्या शिंदेकडून आबिटकरांना मंत्रिपद मिळतं का हे पाहावं लागणार आहे. तर दुसरीकडे राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे देखील तिसऱ्यांदा आमदार झालेत. शिवसेनेकडून त्यांना देखील मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता वाटतीये. तर चंद्रदीप नरके देखील मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. भाजप आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचेही जिल्ह्यात दोन आमदार निवडून आलेत. त्यापैकी मंत्रिपदासाठी अनुभवी असणाऱ्या विनय कोरे यांचे नाव आघाडीवर आहे. तर पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप अमल महाडिकांना मंत्रिपद देते का हे देखील पाहावं लागणार आहे. एकूणच संभाव्य यादी काहीही असली तरी प्रत्यक्ष निर्णय चौदा डिसेंबर रोजी आपल्याला कळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जिल्ह्यात किती आमदार मंत्री होतात हे पाहण्यासाठी सर्वांचीच उत्सुकता ताणली गेली आहे. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.